Hello friends, kukutpanal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी शेडमध्ये आहे, तुम्ही बघाल भरपूर दिवसांनी मी इकडे आलो आहे. तर कोंबड्या आपल्या खूप कमी झालेल्या आहेत. कारण काय झालं मित्रांनो की आता वादळ झाला. मी येण्याच्या अगोदर इकडे वादळ पाऊस खूप जास्त प्रमाणात पडत होता, तर त्यामुळे खूप नुकसान झालं माझं. तुम्हाला बाहेरचा एरियासुद्धा मी दाखवतो. कोंबड्या तर भरपूर कमी झाल्या, त्या गेल्या त्या मेल्या, कुठेतरी गेल्या कोंबड्या. भरपूर ठिकाणी मी शोधल्यासुद्धा पण नाही त्यांचे काय भेटले नाही, कारण कुत्रे भरपूर आहेत तिकडे, कुत्र्यांनी ते पकडले असतील सहसा, कारण का पावसात त्यांना रिटर्न येता नाही आला कोंबड्यांना. आपण मुक्त संचार पद्धतीने पण कोंबड्या सोडतो त्यामुळे, आणि बंदिस्त पण काही असतात, तर त्यामुळे त्या गेलेल्या ज्या कोंबड्या होत्या बाहेर त्या ऑलमोस्ट सगळ्या गेल्या पाऊस जास्त असल्यामुळे. आणि ज्या राहिल्या त्या तुमच्या समोर आहेत, जवळजवळ 10 एक कोंबड्या तुम्हाला दाखवतो मी. आणि बाहेरचं नुकसान झालेलं तुम्हाला दाखवतो. मेन गोष्ट जे अगोदरचे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे, वरती पूर्ण मी छप्पर वगैरे केलेलं होतं, ते सगळं गेलं आहे आणि पूर्ण वाट लागली, ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता काय कोंबड्या आपल्या खूप कमी झाल्यात. सगळ्या कोंबड्या आपल्या ज्या पावसाचा भरपूर प्रमाणात पडला तेव्हा सगळ्या कोंबड्या ज्या बाहेर होत्या त्या बहुतेक गेल्या. खूप कोंबड्या होत्या, जवळजवळ आपल्या 40च्या आसपास कोंबड्या होत्या, सगळ्या कोंबड्या गेल्या आणि आता राहिल्यात आपल्या 10 ते 11 कोंबड्या आहेत, बस इतक्याच राहिल्यात. ठीक आहे, तर मी नवीन बॅच भरणार आहे. कधी असं नुकसान झालं नव्हतं, तर यावेळेला झाला. ठीक आहे, कधी ना कधी नुकसान पण होणार, तर आपण त्याच्याकडे न बघता आपण पुढे जायचं आणि परत आपण बॅच आणू. नवीन कोंबड्या मी मांडणारसुद्धा आहे आणि बऱ्याच काही गोष्टी चेंज करणार आहे, त्यासुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहेत. तर आता सगळ्या गावठी कोंबड्या आहेत आपली, तर एक kaveriकोंबडी आहे, बाकी सगळे गावठी आहेत. आणि बघू शकता असं इकडे सगळं जाळं लावलेलं होतं, ते पण नुकसान झालं खूप प्रकारे, सगळं पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे. सगळं व्यवस्थित करतो मी. मगाशी व्हिडिओ करता आली नाही मला, सगळं लावत होतो मी, करत होतो साफसफाई तेव्हा. तर आता मी ते सगळं काढलं आहे आणि आता नवीन सगळं करतो. हे सगळं पूर्ण वाट लागली, हे सगळीच वाट लागली आहे बघा. आता हे मी सगळं व्यवस्थित करणार आहे आणि परत नवीन बॅच आणणार आहे. इतक्या कोंबड्या आहेत त्याच्यावरती आपण करू प्रोग्रेस हळूहळू आणि करू. तर मित्रांनो, आता टॉपिक असा आहे आपल्या की काय करायचं आहे तुम्हाला. तुम्हाला जर कुक्कुटपालन सुरुवात करायची असेल तुम्ही कुठल्या कोंबड्या पाळू शकता किंवा पावसाळ्यात ज्या गोष्टी आपल्याला करायच्या असतील, कुठल्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे, काय काय गोष्टी करायला पाहिजे, ते सगळ्या सांगणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले काय करताय, तुम्हाला जर स्टार्टिंग तुम्ही करणार असाल कुक्कुटपालनाची तर गावठी कोंबडीपासून तुम्ही करू शकता. गावठी कोंबडींचं कसं असतं की त्यांना रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते, त्यामुळं काय असं असतं, रोगप्रतिकारक चांगली असल्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा रोग होत नाही आणि सांभाळतानासुद्धा इझी जातं त्यांना, की आपल्याला काय त्यांना खायला द्यायची गरज नसते. बाहेर सोडल्यात कोंबड्या तरी त्या आरामात राहतात आणि खायला द्यायची गहू दिले त्यांना तरी भरपूर प्रमाणात त्यांना चांगली ग्रोथसुद्धा होते, अंडीसुद्धा चांगली मिळतात आणि मांडायलासुद्धा भेटते कोंबडी, कारण का त्या कोंबडीला कुडका येतो. जवळजवळ 10 ते 15 अंडी घातली जास्तीचं होतात, काही कोंबड्या कमी पण घालतात, पण 10 ते 15 अंडी घातल्यावरती कोंबडीला कुडका येतो आणि त्या कुडका आल्यावर नंतर आपण त्या कोंबडीला अंडी घेऊन माझ्या बऱ्याचशा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, यापुढे पण येतीलच. अंडी मांडायची, त्यातनं तुम्ही पिल्लं तयार करून वाढवू शकता. 2-3 ते कोंबड्या आणून तुम्ही हळूहळू त्याच्यापासून वाढवू शकता. नाहीतर मग तुम्हाला दुसरं काय करायचं आहे, जी कावेरी जात आहे तीसुद्धा आणू शकता. तुम्ही पिल्ला आणा, जवळजवळ 20-25 रुपयाला तुम्हाला पिल्लू मिळेल. सगळीकडे वेगवेगळे रेट असतो, तरी पण एवढा आहेच. 20-25 रुपयाला तुम्हाला जर पिल्लू आणलात तुम्ही, 100 पिल्लापासून सुरुवात करा आणि त्यातनं असं तुम्हाला तशी वाढवू शकता. कावेरी चांगली आहे, गिरीराजसुद्धा चांगली आहे, अंडीसुद्धा चांगली प्रमाणात भेटतात त्यांची, कावेरीसुद्धा आणि गिरीराजसुद्धा, दोन्ही प्रकारे अंडी चांगली आहेत आणि त्यांचा मांसासाठी तुम्ही उपयोगसुद्धा करू शकता. कोंबडी अंडी द्यायची बंद झाली काही वर्षांनी तर त्यानंतर तुम्ही ते विकूसुद्धा शकता मांसासाठीसुद्धा, किंवा असेसुद्धा विकू शकता. चांगल्या प्रकारे त्यांचं वजन पण गेन होतं. कोंबडा जवळजवळ आमचे ते 800 ते 900 रुपयाला मी कोंबडा विकतो. 2 ते 3 किलोपर्यंत आरामात कोंबडा जातो, कावेरीचा पण आणि गिरीराजसुद्धा. तर त्याप्रमाणे तुम्ही जाती आणू शकता आणि थोडक्यात सुरुवात करू शकता. आणि तुम्हाला शेड बांधायची असेल, बघू शकता ही शेड अशा प्रकारे मी बांधलेली आहे. जवळजवळ मला ही तेव्हा म्हणजे जवळजवळ 7-8 वर्ष जास्त झाली तेव्हा मला 20 ते 25 हजार रुपये खर्च आलेला आहे शेडला. तर अशा प्रकारे तुम्हाला जाळी लावायची आहे, जेणेकरून आतमध्ये कुठल्याही प्रकारचा प्राणी शिरणार नाही, सापसुद्धा यातून शक्यतो नाही जाता येत सापाला. तर अशा प्रकारे जाळी लावा आणि कोंबड्यासुद्धा चांगल्या राहतील. बघू शकता आतमध्ये ही जी रूम आहे ती अशी आहे, या रूममध्ये तुम्ही करू शकता. आणि दुसरी गोष्ट पावसाळ्यात काळजी घेण्याची गोष्ट म्हणजे तुम्हाला दिसत असेल मेनकापड, अशा प्रकारे मेनकापड व्यवस्थित लावायचे तुम्हाला. बघा इकडे मी साडी लावलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, पावसाची झड जी डायरेक्ट मारते आणि थंड जी हवा लागते ती लागू नये, त्यासाठी आपल्याला हे सगळं बंदोबस्त करायचं आहे. आता हे मला व्यवस्थित सगळं करायचं आहे इकडे. आता हे पण मला नीट करणार आहे आणि बाहेरसुद्धा सगळं करायचं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळे ताडपत्री वगैरे लावा, मेनकापड आणि बंदोबस्त ठेवा, जेणेकरून थंड हवा लागणार नाही, डायरेक्ट पाण्याची झडसुद्धा मारणार नाही. त्याच्याने काय होईल, तुमच्या कोंबड्यांची जी रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा चांगली राहील. कारण का थंडीने जर सारखं सारखं पाणी लागत असेल तर रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ शकते कोंबड्यांची, त्यामुळे ते काळजी घ्या. आणि लसणाचा वापर करत राहा पाण्यामध्ये, ठेचून दिला तरी चालेल किंवा डायरेक्ट लसूण खायला द्या कोंबड्यांना, तसंसुद्धा चालेल. किंवा मग काय करायचं आहे तुम्हाला, लिक्झिन पावडर तिचासुद्धा डोस चालू ठेवा, जेणेकरून कोंबड्यांना रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहील आणि कुठल्याही प्रकारचा त्यांना रोग होणार नाही. तर थोडीशी तुम्हाला माहिती दिली याच्यामध्ये काय काय करायचं आहे काय नाही. अजून चांगले इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येतीलच आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवी असेल तर नक्की सांगा मला. आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. थोडक्यातच सांगितलं माहिती, कारण का ही जी व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचं तात्पर्य होतं की सगळा जो प्रॉब्लेम झाला आहे आणि काय काय करू शकतो ते तुम्हाला दाखवत होतं. आणि नेक्स्ट तुम्हाला व्हिडिओ चांगले अजून येणारच आहेत इन्फॉर्मेटिव्ह, तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.